ऋषी ध्यानस्थ बसलेले आहे. ध्यानस्थ बसल्यानंतर त्यांची टिंगल करायला लागले. डोक्यामध्ये विचार, वाईट विचार आला, त्यांची टिंगल करायला लागले. परंतु शृंगी ऋषी ध्यानस्थ होते आणि परीक्षिती राजाने काय केलं, त्यांची टिंगल टवाळकी केल्यानंतर त्यांच्याशी बोलायला लागले. परंतु शृंगी ऋषी हे ध्यानस्थ आहेत, भगवंताच्या नामामध्ये मग्न आहेत, काही बोलत नाही. आणि विचारमध्ये एक वाईट संकल्प सुचला. वाईट संकल्प सुचल्यानंतर जो तिथे मृत पडलेला एक साप होता, त्यांच्या मनामध्ये आलं, आता तसे काही हे शृंगी ऋषी आपल्याला काही आपल्यासोबत बोलत नाहीत. जेव्हा त्यांनी हातामध्ये त्यांच्या मनामध्ये वाईट मुकुट घातल्यामुळे मृत झालेला एक साप हातामध्ये घेतला आणि तो साप शृंगी ऋषीच्या गळ्यामध्ये टाकलेला आहे. कारण संतांची टिंगल करू नये, संतांची चेष्टा करू नये. काही कालांतराने शृंगी ऋषीला थोडा स्पर्श झाला. स्पर्श झाल्यानंतर शृंगी ऋषी तिथे शमी ऋषी, शृंगी ऋषींचे पुत्र शमी ऋषी आले. शमी ऋषी आल्यानंतर शमींनी पाहिलं, आधी आले आजूबाजूला पाहिलं, त्यांना जाण झाली की कुणीतरी माझ्या वडिलांच्या आश्रमामध्ये आलेला आहे, कुणीतरी माझ्या वडिलांची टिंगल टवाळकी करत आहे. परंतु त्यांचं लक्ष वडिलांकडे गेलं. वडिलांकडे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि रागाने जसं वडिलांच्या गळ्यामध्ये त्यांना साप दिसला. रागाने क्रोधाने लाल झाले आणि रागाने धडपड धडपड चालत आहे. तो कोण असेल त्याने माझ्या वडिलांची टिंगल केली, तो कोण आहे त्याने समोर यावं, माझ्या वडिलांची टिंगल केली. आणि पाहतो तर कोणी दिसत नव्हतं. शेवटी वडिलांकडे पण येतो, धावत धावत वडिलांकडे आले. वडिलांना नमस्कार केला, नमस्कार केला, स्पर्श केला. ऋषींनी, शृंगी ऋषींनी त्या गळ्यामध्ये साप दिसला. वडिलांनी डोळे उघडले, साप काढला. काढल्यानंतर तो सापाला खाली टाकलं. शृंगी ऋषींनी आवाज दिला, हाताला स्पर्श केला, कमंडलू हातामध्ये घेतलं आणि त्यांच्या हातावर घेतलं. हातावर कमंडलू मधलं जल घेतलं, वडिलांच्या अंगावर सिंचन केलं. आणि जल सिंचन केल्यानंतर ऋषींनी डोळे उघडले. ऋषी बघतात की हा काय प्रकार झालेला आहे. मी ध्यानामध्ये असताना माझ्याशी टवाळकी करणारा तो कोण आहे, तो कोण आहे, तो त्याने माझी टवाळकी केली, मृत साप माझ्या गळ्यामध्ये टाकला. पाहते तर कोणी नाही. नंतर त्याने पाहिलं Parikshit Raja समोर आले आणि पाहिलं Parikshit Raja समोर आले, सांगितलं की ए राजा, तू कोण आहेस, तू माझी टवाळकी केलीस, तू मृत साप तू माझ्या गळ्यामध्ये टाकला, तर मी तुला आता काय करणार आहे, शाप देणार आहे.
हात कॅमेऱ्यावर कॅमेऱ्यावर.
त्या शृंगी ऋषींनी त्या परीक्षितीच्या हातावर, या शृंगी ऋषीच्या हातावर जल टाकलं आणि जल घेतलं आणि ते जल परीक्षितीच्या अंगावर सिंचन करायला सांगितलं. आणि शृंगी ऋषी म्हणतात की ज्यांनी तुझी माझी टवाळकी निंदा केलीस तर तुला तुझा मृत्यू 7 दिवसामध्ये तुला मृत्यू प्राप्त होणार आहे. गोपाल कृष्ण
भगवान की.
शेवटी Parikshit Raja शरण शृंगी ऋषीला गेले. कारण मनुष्य माझं चुकलं महाराज, माझं चुकलं, तुम्ही मला शाप जरी दिलात ना, परंतु शाप दिलात तुम्ही मला काहीतरी त्याच्यामधून काहीतरी मार्ग दाखवावा, काहीतरी मार्ग सांगावा. तेव्हा शृंग ऋषी म्हणतात, मी तुला शाप दिलास पण तुला 7 दिवसामध्ये तुला मृत्यू प्राप्त होणार आहे. जो मेलेला साप तू माझ्या गळ्यामध्ये टाकलात ना, तो तक्षक तुला 7 दिवसामध्ये येऊन तुला दंश करणार आहे. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आणि जगातील अशाच जेव्हा संकट आलं परीक्षितीवर आणि भगवान शुकदेवांच्या रूपाने मग प्रगट झाले गोपाल
कृष्ण भगवान की जय जय.
आणि नंतर परत जल हातामध्ये घेतलं आणि हातामध्ये घेऊन सांगितलं, तुला भागवताचं तत्वज्ञानाचं श्रवण करावं. जो तक्षक तिथे येईल ना, तो त्याच्यामधून तुला भागवतच्या श्रवणाने तुला मृत्यूची भीती तुझी निघून जाईल आणि तू अमर होशील. गोपाल कृष्ण भगवान. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो हरी गोपाल
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोलो,
गोविंद बोलो गोपाल बोल.
पूजा.